मित्रांनो नमस्कार. आत्ता वाजलेले आहेत संध्याकाळचे 7:30 आणि गोट्यातलं वगैरे सगळं काम आवरून आम्ही जरा बाहेर निघालेलो आहे. आणि आता इथून पुढं 8-10 दिवस चारू काय आपल्या व्हिडिओमध्ये आणि ब्लॉगमध्ये दिसणार नाही. त्याचं कारण आधी असं की काल आमची माझी छोटी बहीण, तुम्हाला सगळ्यांना तर मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलंच होतं की आमची लहान ताई जी आहे 2 नंबरची, तिची डिलिव्हरी झाल्यामुळे ती इथं होती 1-2 महिने जवळपास, सव्वा महिना म्हणजे 1.5 महिने. तर ती आता गेलेली आहे काल. आणि ती गेल्यामुळे इतके दिवस कसं कामाचा लोड होता घरी, सगळं पाहावं लागत होतं चारूला पण. त्याच्यामुळं आता चारूला पण सुट्टी पाहिजे, त्यामुळं चारू आता सुट्टीवर चाललेली आहे 8-10 दिवस. आता बघू शकता तुम्ही तिचं आवरतंय आणि आवरून आता आम्ही आता निघालेलो आहे. थोड्या वेळात 5 मिनिटात निघणार आहे. आता आमचं पिल्लू पण जाणार आहे मामाच्या गावाला. मामाचं गाव म्हणजे हेच गाव आहे आमचं, एकच गाव आहे. हो ना पिल्ल्या, कुठं चालली तू? मामाच्या घरी. पण तिथून शाळेत यायचंय रोज आपल्याला. सकाळ मामाला घेऊन शाळेत या. आता शाळेत तिला काय होतं, थोडी सवय मोडायला नको म्हणून मग तिला आता तिकडनं तिच्या मामाला सांगणार आहे की तिला शाळेत सोडत जा म्हणून. हो की नाही? Good girl, good girl. मग उद्या परत मामा न्यायला पण येईल ना उद्या तुला सोडवण पण आणि न्यायला पण येईल. रेग्युलर काय होतं, कामाचा लोड वगैरे जास्त असतो, सगळे शेतीतलं वगैरे सगळं बघावं लागतं. त्याच्यामुळे मला माझं पण काय असं नसतं, तेवढंच थोडंफार त्यांना पण विश्रांती भेटते. परी आणि दोघी पण आता तिकडेच असतील 8 दिवस. परीच्या आजोबांचा म्हणजे चारूच्या पप्पांचा 2-3 दिवसापूर्वीच फोन आला होता की तिला पाठवतोय का म्हणून. पण आता म्हटलं ताई जाणार आहे, मग ताई गेल्यावरती येईल. मग आता आम्ही आवरलं आहे आणि निघालो आहे. तर चला तुम्हाला दाखवतो तिथे गेल्यावर पण थोडंसं इंट्रोडक्शन करून दाखवण्याचा प्रयत्न करतो. चलो. तर आता चारूचं आवर जायचं चालू आहे, तुम्ही बघू शकता. तर आता आम्ही निघालेलो आहे, इकडे बघू शकता तुम्ही. मम्मीनी स्पेशल काल मम्मी ताईला सोडवायला गेलती, त्याच्यामुळे मम्मीनी आता ना आळूची पानं आणल्यात आणि त्याचं चाललंय बनवायचं. आणि परीला ते खूप आवडतात, तर परी रडती आता खायचे. पहा नंतर ना खातात ना ते, आता फक्त शिजवती आजी, त्याला वेळ लागतो उकडायचं आणि मग शिजवायचं. त्याची रेसिपी टाकली असती आपण आता यूट्यूबला, पण सगळ्यांना माहितीच आहे. तर काय काय टाकलं मम्मी तू सांग बरं.
मी बेसन पीठ टाकलं, हिरवी मिरची टाकली, लसूण टाकला, जिरे टाकली वाटणात. आणि आता पीठ काढून घेतल्यावर परत त्याच्यात लिंबू पिळलं, म्हणजे आळू खासत नाही आपल्याला, कशाला खासत नाही.
म्हणजे घशाला वगैरे त्रास नाही होत ना. आणि स्पेशली मम्मीनी काल ताईच्या इथून
आता नुसती उकडून ठेवायची फ्रीज मध्ये, मग ते आटरत्यात, मग सकाळ चांगल्या वड्या पडतात त्याच्या.
तळायच्या ना.
हा उद्या तळायच्या. आता नुसते बनवून ठेवायचे. आता स्वयंपाक झालेला आहे सगळा, पण वड्याचं लक्षात आलं, ताईकडून काला सोडवायला गेलते ताईला, तर पण आणली त्याच्याकडून.
आता वड्या तर परीला खायच्या होत्या, पण परी चालली मामाच्या घरी. आता परीला आता बरेच दिवस झाले मामाच्या घरी गेली नव्हती, आता निघाली. मीच म्हणलं की आता काय काम नाही, गावाला पाणी बिणी सगळं झालेली, औषधं बिषधं मारलेली, जायचं तर राहा 4-8 दिवस परत. मग नाही जाता येत आता. ताई पण गेली, तर पण काय काम नाही. ताई होती तर होती, त्या बाळाचं याचं सगळं थोडं थोडं करावं लागायचं आम्हाला पण काम. पण आता झालंय निवांत, तर म्हणलं राहा 4-8 दिवस आणि ये माघारी परत. मग चालली आता परी पण, परीची शाळेला दांडी आहे आता मग 8 दिवस.
नाही हो, परी कशी शाळेची बॅग घेतली. परी उद्या ये बरं का मामा बरं शाळेला. काय का रडतीय तू?
मामाचं गावच तिचं लय लांब ना, जवळची जवळ तिचं गाव, त्याच्यामुळं तिचं होईल तिचं आता, तिकडून अपडाऊन होईल तिची शाळा.
मामा सोडवल तिला. मग काय तेवढी सवय नाही मोडत नाही तर मग सवय.
हा.
का रडती बाळा तू? बरं चला, बाय बाय.
तिला वड्या पाहिजे.
बाय बाय करा आजीला.
तू उद्या स्कूलला आली ना मग वड्या खाई तर.
हे जाऊ का मग?
बर बर, चल.
चल चल परी, चलो. दर चार मी गाडी घेताना ताई. उद्या तुला आजीजवळ मामाजवळ देतो.
तर तुम्ही पाहू शकता इथे मी चालली तिकडे.
हा, उद्या देतो ना. आता तयार करते आजी.
परी बाय बाय कर आजीला.
रडून नाही बाळा तसं.
उद्या येते म्हणा, उद्या आल्यावरती खाईन.
सकाळ आल्यावर खाऊ आपण हं?
आता इथे पाहू शकताय गाडी काढताय. आता गाडी काढल्यावरती 10 मिनिटं लागतात जायला.
10 मिनिटं?
मग किती?
5 मिनिटं लय होते ताई.
हा, 5 मिनिटात पोचतो फास्ट गेल्यावर, हळू गेल्यावरती 10 मिनिटं लागतात.
जर टायमर लावला ना तर 5 मिनिटात आपण पोहोचू.
परी बस.
किचन. तर मित्रांनो आता बघा वाजलेले आहेत किती, तुम्हाला दाखवतो एक मिनिट. 8 वाजून 52 मिनिटं झालेले आहेत आणि आता आम्ही निघालोय. तर बघूयात आता किती वेळात पोहोचतोय, तुम्हाला दाखवतो. तर चला, 8 वाजून 52 मिनिटांनी आपण निघालो होतो आणि आता वाजलेले आहेत 8 आणि एक 8 मिनिटात आपण इथं पोहोचलेलो आहे. तुम्ही बघू शकता, तुम्हाला दाखवतो मी बॅक कॅमेऱ्याने. चलो बाळा उतरा. हां दे.
तुला राजूला रडवलं ना, काय काय म्हणली बरं, काय काय म्हणली, काय काय म्हणली सांग बरं.
काय केलं सांग ना.
काय काय.